श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आपण वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये काय असावे, काय नाही आणि किचनमधल्या कोणत्या वस्तू कधीच संपू देऊ नयेत या गोष्टींचा आज आपण व्हिडिओ करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला अपुरी माहिती मिळणार नाही. त्याचप्रमाणे ज्यांच्या ऑर्डर काहीही राहिल्या असतील, आज जवळजवळ सगळ्या म्हणजे सत्तर एक ऑर्डर लिहून घेतलेल्या आहेत, तरीही काही राहिल्या असतील तर त्यांनी मेसेज करावा की हा माझी ऑर्डर पेंडिंग आहे, म्हणजे तुमच्यापर्यंत ऑर्डर पोचतील. फिरोजा ब्रेसलेट जे पैशासाठी खूप चांगले असते, पैसा, नेम, फेम, फिरोजा ब्रेसलेट. त्याचप्रमाणे पायराईट ब्रेसलेट जे फक्त आणि फक्त पैसा आकर्षित करण्याचे काम करते. Money magnet bracelet, success bracelet, आरोग्य आरोग्याचे काही प्रॉब्लेम असतील तर ते ब्रेसलेट, नात्यांसाठीचं ब्रेसलेट, मुख्य म्हणजे व्यसनमुक्तीचं ब्रेसलेट, हे सर्व ब्रेसलेट हवे असतील, seven chakra tree, pyrite tree, evil eye tree या गोष्टी पाहिजे असतील तर तुम्ही सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आज ऑफरमध्ये मी तुम्हाला त्या गोष्टी देणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. किचन हे आपल्या स्व म्हणजे महिलांसाठीच काय तर किचन हे आपल्या पूर्ण घराचा आत्मा असतो असं म्हटलं जातं. किचन, देवघर या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. तसं तर हॉल, बेडरूम या सुद्धा गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व देतात. टॉयलेट, बाथरूम या गोष्टीसुद्धा वास्तुशास्त्रामध्ये थोड्या जरी चुकीच्या असतील तर घरामध्ये प्रचंड प्रॉब्लेम येतात. आता बघा, दक्षिणमुखी किचन असेल तर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येते, धा अन्नधान्य कमी पडते आणि आपला किराणाचं बजेट आउट ऑफ होतं. म्हणजे इतकं बजेट होतं की आपल्यालाच कळत नाही आपण खातोय का वाया जातोय का नक्की काय होतंय, किंवा अन्न प्रचंड प्रमाणात वाया जाणं हे सुद्धा दक्षिणमुखी किचनमध्ये प्रॉब्लेम येतो. त्यामुळे किचनच्या दिशा पण योग्य असाव्यात आणि किचनमध्ये काय असावे काय नाही हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन असावं कारण अग्नीची ती दिशा आहे असं म्हटलं जातं आणि आग्नेय किचन कोन्यामध्ये किचन असावं आणि त्याच्यामध्ये आपण जे पाणी भरून ठेवतो पिण्याचं ते आणि शेगडी याच्यामध्ये किमान एक फुटाचे अंतर असावे. अग्नी आणि पाणी जवळजवळ कधीही असू नये असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही पाण्याचा माठ असेल किंवा काय जे असेल तुमच्यामध्ये हंडा भरून ठेवत असाल तर त्यामध्ये एक फुटाचे अंतर तुम्हाला ठेवायचं आहे. किचनमध्ये शेगड्या, आता शेगड्यांबद्दल पण मी व्हिडिओ केला होता की काही लोकांनी अशा चुकीच्या गोष्टी पसरवल्या आहेत की तीन बर्नलची शेगडी नसावी, दोनचीच असावी, चारची असावी. तर असं काहीही नाही आहे. तीनची शेगडी असेल तरी चालेल, दोनची असेल तरी चालेल, एकची असेल तरी चालेल. आपल्या आपल्या इच्छेप्रमाणे तुम्ही शेगडी घेऊ शकता. शेगडीचा रंग काळा चालतो का? हो, काळा रंग चालतो, काहीही प्रॉब्लेम नाहीये. किचन कट्टा, आता माझं स्वतःचं रेंटचं घर आहे तर आपल्या हातात ते नाहीये, पण असं स्वतःचं घर असेल आणि जर तुम्ही नवीन किचन बांधत असाल तर किचनचा कट्टा काळ्या रंगाचा न करता एक फेंट रेड कलर येतो, ज्याला आपण अबोली कलर म्हणू शकतो, जो सध्या खूप नवीन आहे बघा. तर तुम्ही जर नवीन घर बांधत असाल आणि जर तुम्ही ते विचारात असाल की किचन आता आपलं चालू आहे तर तुम्ही तो लाईट रेड कलरचा कट्टा बांधा. कारण असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रामध्ये की किचन कट्टा काळ्या रंगाचा नसावा, पण जवळजवळ ऐंशी टक्के घरामध्ये किचन हा काळ्या रंगाचाच असतो आणि त्याला आपण काहीही करू शकत नाही, कारण जुनी बांधकामं आहेत ही आणि आपण प्रत्येक कामात तोडफोड करू शकत नाही. तर त्यासाठी काय करायचं, तर सरळ वास्तुदोष निवारण यंत्र, संपूर्ण घराचे वास्तुदोष निवारण यंत्र जिथं आपल्या घरामध्ये तुम्हाला वाटतं की इथं इथं प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी सरळ वास्तुदोष निवारण यंत्र लावून द्यायचं. तेही आपल्याकडे मिळेल, नंबर तुम्हाला मगाशी सांगितलेला आहे, तुम्ही मागवू शकता. आता किचनमध्ये पुरेसा प्रकाश आणि पुरेशी हवा असावी हे पण तुम्हाला सांगते. म्हणजे चिमणी असल्यामुळे आजकाल किचनमध्ये चिमणी असते, त्यामुळे खिडकीच नसते, हे खूप चुकीचं आहे. किचनला खिडकी अवश्य असावी. किचनमध्ये आपल्याला वायुदेवता ज्याला आपण म्हणतो की वायुदेवतेचा म्हणजे वारं, वारं हे किचनमध्ये आलं पाहिजे, सूर्यदेवता किचनमध्ये आले पाहिजेत. हे आपल्या अन्नामध्ये प्रभाव टाकतात, आपल्याला निरोगी आयुष्य ठेवतात. त्यामुळं किचनला खिडकी ही अवश्य असावी. आता बांधकाम ऑलरेडी झालं असेल, तुमच्या किचनला खिडकीच नसेल तर ह्याच्यावर पर्याय नाही, मग फॅन लावा, धूपदीप लावत जावा, जरा वातावरण प्रसन्न होईल. त्याचप्रमाणे किचनमध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते की औषधं, बऱ्याच जणांना फ्रीजच्या वरच्या वरचा जो पॅसेज असतो त्यामध्ये औषधं ठेवण्याची सवय असते. तर कधीही स्वयंपाकघरामध्ये कधीच ही तुम्हाला औषधं ठेवायची नाहीयेत, औषधांची बिलं ठेवायची नाहीयेत, औषधांच्या फाईल ठेवायच्या नाहीयेत किचनवर, डायनिंग टेबलवर, की जेवण झाला झाला गोळी घेऊया या हिशोबानं आपण ठेवतो, पण ठेवू नका. एक कपाट असेल किंवा आपल्या बेडरूममध्ये एखादा जर कोपरा असेल तर त्यामध्ये तुम्ही ती औषधं ठेवू शकता. बेडवर सुद्धा ठेवू नये, चुकीचं आहे. बेडवर पण नाही, कपाट ड्रॉवर असा एखादा करा ज्यामध्ये तुम्ही तुमची औषधं प्रॉपर ठेवू शकता. त्याला व्यवस्थित जागा करा, एखादी बॅग करा, कशीही औषधं टाकू नका, बॅगमध्ये ठेवा.
पैसे आणि औषधं हे सुद्धा कधीही एकत्र तुम्ही ठेवू नका. किचनमध्ये देवघर नसावं असं म्हणतात, पण नव्याण्णव टक्के घरामध्ये अगदी माझ्याही किचनमध्येच देवघर असतं. कारण बिल्डर पण तसंच बांधकाम करतात आणि तीनच रूम असतील तर बेडरूममध्ये आपण ठेवू शकत नाही. हॉल छोटा असतो, हॉलमध्ये कुणीही येतं जातं म्हणून हॉलमध्ये ठेवू शकत नाही. उरली जागा किचन, तर किचनमध्येच देवघर असतं नव्याण्णव टक्के लोकांचं. तर तुमच्या घरामध्ये जर नॉनव्हेज बनत असेल तर खरोखर किचनला एक पडदा करून घ्या, तुम्ही व्यवस्थित पडदा करून घ्या. आणि ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज शिजतं किंवा पिरियड्स असतील, पिरियड्सचं एवढं काही नाही, पण नॉनव्हेज असेल त्या दिवशी अवश्य देवघराला पडदा लावा. देवासमोर या गोष्टी करू नयेत, पडदा लावून तुम्ही हे करा. खरं तर करू नका या मताची मी आहे, पण मी कुणावरही जबरदस्ती करू शकत नाही की तुम्ही कसंही करून नॉनव्हेज सोडा. त्यासाठी एक उत्तम उदाहरण मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलं होतं की दोन खड्डे पुरायचे, त्या एका खड्ड्यामध्ये धान्य पुरायचं, एका खड्ड्यामध्ये नॉनव्हेज पुरायचं, म्हणजे जे काही चिकन वगैरे जे असतं ते पुरायचं. खड्डा मुजवायचा, आठ दिवसानं जाऊन बघायचं तर धान्य असेल त्यातून तुम्हाला धान्य उगवलेलं दिसेल, म्हणजे बरकत दिसेल. आणि जिथं नॉनव्हेज आहे तिथं तुम्हाला ते कुजलेलं कीड लागलेली दिसेल. मग आपल्याला बरकत हवी आहे का कीड हवी आहे हे आपण ठरवायचं. नॉनव्हेजच्या विषयासाठी सांगते, उत्तम उदाहरण आहे हे. तर आपण ठरवायचं की आपण खायचं का नाही. पण जर होतच असेल तुमच्यात, तुम्हाला पर्यायच नसेल तर तुम्ही देवघराला पडदा लावा. त्या त्या दिवशी देवाला, देवाच्या पुस्तकांना, निरांजनाला किंवा जपमाळेला या पवित्र गोष्टींना चुकूनही त्या दिवशी स्पर्श करू नका. देव देवाची उदबत्ती दिवा त्या दिवशी नाही झाली तरी चालेल, पण ते खाऊन किंवा ते करताना कधीही देवाच्या वस्तूंना हात लावू नका. त्याचप्रमाणे किचनमध्ये तुम्हाला सांगते, या तीन गोष्टी कधीच संपून द्यायच्या नाहीत. पहिली गोष्ट गव्हाचं पीठ, दुसरी गोष्ट तांदूळ आणि तिसरी गोष्ट मीठ. या तीन गोष्टी घरामध्ये नेहमी एक्स्ट्रा ठेवायच्या. दोन किलो मीठ, चार पाच किलो तांदूळ, गव्हाचं पीठ हे नेहमी एक्स्ट्रा ठेवायचं. त्याचप्रमाणे घरातला किराणा भरताना शुक्रवारी भरायचा, भरपूर बरकत येते घरामध्ये. शनिवारी कधीही तेल मीठ खरेदी करून आणू नये, तर ते शुक्रवारीच आणून ठेवावं. त्याचप्रमाणे शनिवारी लोखंडी भांडीसुद्धा कधी खरेदी करून किचनमध्ये ठेवू नका, हे सुद्धा संपूर्ण चुकीचं असतं. किचनमध्ये तुटक्या फुटक्या वस्तू सासूच्या आहेत, सासूच्या सासूच्या आहेत, पूर्वार्जित आहेत म्हणून गंजलेली भांडी, चेपलेली भांडी, शक्यतो ॲल्युमिनियमची भांडी हे कमीत कमी वापरा. आता माझ्याकडे पण दोन तीन आहेत, पण जसा जमाना बदलतोय, आता तुम्ही आपण म्हणतो, मी सुद्धा म्हणते की अरे आपल्या आजी आजोबांना कुठं झाला कॅन्सर, पण तेव्हाचा तेव्हाची पिढी, तेव्हाचं हवामान आणि आत्ताचं हे पॉल्युशन हवामान हे सगळं वेगळं आहे. आत्ता खूप प्रदूषण चाललेलं आहे आणि त्यामुळे रोगराईची शक्यता जास्त आहे. म्हणून शक्यतो स्टीलची भांडी वापरण्याचा प्रयत्न करा. आता पितळ वापरणं खूप चांगलं असतं, पण त्याला कलई नाही केली तर त्याला मग ते विष पण तयार होतं. त्यामुळे पितळी भांडी पण वापरत असाल तर त्याला योग्य वेळी कलई केली पाहिजे, त्याला स्वच्छता पाळली पाहिजे. त्यापेक्षा स्टील सर्वोत्तम. घासलं की स्वच्छ होतं, स्टीलची कुठल्याही प्रकारची झीज होत नाही आणि आरोग्यासाठी पण चांगलं असतं. प्रत्येक शुक्रवारी आपण जे देवघरात अन्नपूर्णा माता ठेवतो ते तांदूळ बदलावेत, थोडे पक्ष्यांना घालावेत, थोडे भातामध्ये घ्यावेत आणि थोडेसे स्वच्छ ती अन्नपूर्णा वगैरे माता स्वच्छ करून खालचे तांदूळ तुम्हाला बदलायचे आहेत. शक्य असेल प्रत्येक पौर्णिमा आणि शुक्रवार गॅस कट्टा सगळं स्वच्छ घासून पूजा करून एक दिवा उदबत्ती अवश्य किचनला सुद्धा लावावी. ते पण आपलं एक मंदिर आहे जिथं आपण अन्न शिजवून खातो. जसं अन्न तसं मन, जशी शुद्धी तशी बुद्धी म्हटलं जातं. म्हणून या काही गोष्टी अवश्य पाळा, पाळून बघा काय फरक पडतो ते. तसेच किचनमध्ये हळकुंड, हळद हे सुद्धा कधीही संपून देऊ नका. माता लक्ष्मीच्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या घरामध्ये भरभरून असाव्यात. अशा घरामध्ये माता लक्ष्मी निश्चितच वास करते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.